या घोळामुळं पंचायत समितीला रोहित पाटील गट पहिल्यांदाच बॅकफुटवर आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. दोन्ही नेत्यांचे दोन चाणक्य एकमेकांच्या विरोधात उभा होते. संजय काका आणि आवी काका यांचं जे अंडरस्टँडिंग झालं त्यामुळे शेकापला संधी मिळाली नाही. तुतारी आणि घड्याळ ह्यापेक्षा चिंचणीकरांचा विजय झाला असं मला तिथं म्हणायचं आहे. रोहित पाटलांना हा निर्णय पटला नसल्यामुळे त्यांनी शिंदे म्हणून उमेदवार आहेत त्यांना विशाल शिंदेना शेवटच्या टप्प्यात पुरस्कृत केलं.
विशाल सिंग पुरस्कृत केलं.
आमने सामने निवडणुकीच्या रिंगणात येऊन सत्तेत जाण्याची पहिली संधी संजय काका गटाला मिळाल्या. हुरळून जाणाऱ्या नेतृत्वाला जमिनीवर येण्यासाठी हा एक संदेश मतदारांनी दिलाय.
नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. काल ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालाची आकडेवारी आपल्यासमोर आली, त्यामधून तासगाव तालुक्यातील ज्या राजकीय घडामोडी झाल्या, दोन दिग्गज नेत्यांमध्ये झालेली ही निवडणूक आणि त्याचे आलेले निकाल, यातून नेमकी राजकीय परिस्थिती काय होती आणि आता सध्या काय आहे, या निकालातून नेमकं काय आपल्याला अपेक्षित आहे, हे सगळं चर्चा करण्यासाठी आज आपल्या महाराष्ट्र मराठी न्यूजच्या स्टुडिओमध्ये दैनिक लोकमतचे पत्रकार दत्ता पाटील आलेले आहेत. आपण त्यांचं सर्वप्रथम स्वागत करूया. पाटील साहेब नमस्ते.
नमस्कार.
यापूर्वीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण दत्ता पाटील साहेबांच्या सोबत आपण बऱ्याच विषयावरती चर्चा केली. आपल्याला माहीतच असेल की तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या एकूणच राजकीय घडामोडींचं खूप चांगल्या पद्धतीने ते एक विश्लेषण करतात करतात. त्याचबरोबर एक राजकीय विश्लेषक आणि एक अभ्यासक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या एकूणच तालुक्यातल्या ज्या घडामोडी झाल्या त्यावरती भाष्य करण्यासाठी आज पाटील साहेब आपल्यासोबत आलेत. पाटील साहेब, चर्चेला सुरुवात करण्यापूर्वीच मला आपल्याकडून एक अशी गोष्ट जाणून घ्यायची आहे की यापूर्वी तासगाव तालुक्यामध्ये ही राजकीय परिस्थिती कशी होती, म्हणजे त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या किती गटामध्ये कोणाच्या किती उमेदवार होते आणि पंचायत समितीमध्ये किती गणामध्ये किती उमेदवार होते?
तासगाव तालुक्यात एकूण सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समितीचे गण आहेत. <clears throat> यापूर्वी ज्या वेळेला निवडणूक झाली त्यावेळेला त्या निवडणुकीत संजय काकांनी भाजपच्या माध्यमातून ते पॅनेल लावलं होतं. अपवाद जिल्हा परिषद गट मांजर्डे. पण सहा जिल्हा परिषद गटापैकी दोन जिल्हा परिषद गटात संजय काकांचे उमेदवार निवडून आले होते. चार जिल्हा परिषद गटात आमदार रोहित पाटील, अर्थात त्यावेळेला आमदार सुमनताई पाटील यांनी नेतृत्व केलं होतं, त्यांचे सदस्य निवडून आले होते.
सुमनताई पाटील
संजय काकांचा बालेकिल्ला चिंचणी म्हणून ओळखला जातो. चिंचणीत संजय काकांचा एक उमेदवार निवडून आला होता. मांजर्डे <clears throat> गटात राष्ट्रवादीच्या एका उमेदवाराच्या बंडखोरीमुळं आणि उमेदवाराचं एक त्रांगडं निर्माण झालं होतं रोहित पाटील गटात, त्यामुळं तिथं त्या दोन उमेदवारांच्या मताच्या डिवायडेशनमुळं तिथं संजय काकांना संधी मिळाली आणि दोन जिल्हा परिषदेचे सदस्य, चार जिल्हा परिषद सदस्य रोहित पाटील यांचे, असं बलाबल जिल्हा परिषदेला होतं.
मिळाले होत
पंचायत समितीला बारा सदस्यांपैकी सात सदस्य आमदार गटाचे होते आणि पाच सदस्य संजय काकांच्या गटाचे निवडून आले होते.
नक्कीच तुम्ही म्हटलं त्या पद्धतीनं बलाबल हे पूर्वीच असं होतं, चार दोन आणि सात पाच असं होतं. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट असे दोन तुल्यबळ पक्ष इथं होते. मागच्या पंचवार्षिकला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी शरद पवार साहेबांची होती एकत्रित होती आणि संजय काका त्यावेळेला भाजपमधून होते, त्यामुळे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा त्यावेळेला सामना झाला होता.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये सगळ्यात निर्णायक मतदान हे काँग्रेसचं पण झालं होतं, म्हणजे येरळाकाठचा आणि शेकाप म्हणजे कवठेगण हे दोन घटक पक्ष होते आणि भाजप स्वतंत्र होतं.
हम्म. बरोबर.
पण यावेळची परिस्थिती पाहता आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भाजप असं हे एकूणच तिरंगी लढतीचं चित्र होतं.
ॲक्च्युली ह्या वेळेला जी निवडणूक झाली ती तिरंगी म्हणण्यापेक्षा बहुरंगी सुद्धा म्हणता येईल, कारण आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार गटाचे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात होते.
बरं,
माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गटाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. याच वेळेला भाजपनं पण यावेळेला स्वतंत्र पॅनेल पूर्ण ताकदीनं उभा केलं होतं. सोबतच अनपेक्षितपणे शिंदे सेनेचे देखील काही उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. सोबत काँग्रेसनं देखील जिल्हा परिषदेला संजय काका गटांशी संगनमत करून काँग्रेसचा देखील तिथं जिल्हा परिषद उमेदवार निवड <coughs> निवडणुकीच्या रिंगणात उतरवला होता. त्यामुळे सगळ्याच पक्षांनी आपापलं मूल्य आणि उपद्रव मूल्य दाखवण्यासाठी ही निवडणूक लढवली होती.
दाखवण्याचा प्रयत्न. ह्या एकूण निवडणुकीमध्ये शेकाप कुठं दिसलं नाही हो?
शेकापचा बालेकिल्ला ॲक्च्युली कवठेकनमध्ये आहे आणि कवठेकनमधला शेकापचा वोटर हा सायलेंट वोटर आहे, म्हणजे शेकापची भूमिका निर्णायक राहत असते.
कवठे. बरं,
पण या वेळेला चिंचणी गावाचं, चिंचणीतल्या नेत्यांचं म्हणजे संजय काका आणि आवे काका यांचं जे अंडरस्टँडिंग झालं त्यामुळे शेकापला संधी मिळाली नाही, स्वतःचं मूल्य दाखवण्याची पण आणि उपद्रव मूल्य दाखवण्याची पण संधी मिळाली नाही.
उपद्रव मूल्य दाखवण्याचे
मागच्या निवडणुकीत तो फॅक्टर शेकापचा दिसून आला होता, म्हणजे निर्णायक पातळीवरती मतदान होतं, परंतु चिंचणीचंच अंडरस्टँडिंग झाल्यामुळं जिल्हा परिषदेला आणि चिंचणी गणात पंचायत समितीला पण अंडरस्टँडिंग झाल्याचं दिसल्यामुळं शेकापचं उपद्रव मूल्य पण दिसलं नाही फारसं आणि मूल्य पण दिसलं नाही असं मला वाटतं.
झालं. नक्कीच. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाचा विषय ह्या चर्चेतून आपल्याला एक दिसून येतो की काँग्रेस नेहमी निर्णायक भूमिकेत असायचं. मग ते काँग्रेसची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची अलायन्स होती पूर्वीपासूनची, पण या पंचवार्षिक निवडणुकीला ती अलायन्स त्यांची दिसली नाही. म्हणजे येरळाकाठचा जो भाग आहे, माजी पंचायत समिती सभापती विजय अण्णा पाटील यां हे तिकडं त्यावेळी नेतृत्व करायचे, आता त्यांचे चिरंजीव अमित पाटील करतायत. पण काँग्रेस सोबतची जी त्यांची अलायन्स होती ती तुटली आणि अप्रत्यक्षरित्या संजय काका पाटील यांच्या गटासोबत ते गेले असं एकूण चित्र दिसलं.
बरोबर
नेमकं काय त्या घडामोडी झाल्या होत्या?
बरोबर.
ॲक्च्युली <clears throat> विजय अण्णांचं राजकारण हे आर आर पाटील यांच्या कुटुंबाशी रिलेटेड राहिलेलं आहे वर्षानुवर्ष.
बरं,
मग जिल्हा परिषदेची निवडणूक असो अथवा पंचायत समितीची निवडणूक असो किंवा सगळ्याच निवडणुकीत विजय अण्णांचं कुटुंब हे अंजनीच्या आर आर आबांच्या कुटुंबासोबत राहिल्याचं आजपर्यंत पाहायला मिळालंय.
असंच
वसंतदादा घरा घराण्याशी असलेला अंजनीचा कनेक्ट हा पण निर्णायक फॅक्टर त्या पाठीमागं आहे. अर्थात लोकसभेला आबा गट हा वसंतदादा घरासोबतच राहिला हे पण ह्या पूर्वीच्या निवडणुकीत आपण बघितलंय. अमित पाटील यावेळेला इच्छुक होते, ते <coughs> थांबणार नव्हते हे पण वस्तुस्थिती आहे. आणि मग अमित पाटलांना उमेदवारी द्यायची की डी के पाटलांना, हा स्वतःचा कार्यकर्ता आहे त्यांना उमेदवारी द्यायची, हे धर्मसंकट रोहित पाटील यांच्या समोर होतं. बरीच खलबतं झाल्यानंतर रोहित पाटलांनी डी के पाटलांना झुकतं माप दिलं आणि ज्या वेळेला ही भूमिका झाली त्यावेळेला अमित पाटलांनी मात्र निवडणुकी आता नाही तर कधीच नाही ह्या अनुषंगानं निवडणूक लढवली. वास्तविक येळावी विकास सोसायटी, येळावी ग्रामपंचायत आणि येळावीचा बहुल येळावी जिल्हा परिषद गट जर बघितला तर तिथं विजयाण्णाच्या गटाचं वर्षानुवर्ष थोडंफार वर्चस्व राहिले. येळावीत आता सत्ता त्यांचीच आहे, म्हणजे येळावीसारखी मोठी व्होट बँक असणारं गावातलं वर्चस्व हे अमित पाटलांचं राहिलेलं वेळोवेळी दिसून आलंय.
बरोबर
त्यामुळं अमित पाटलांची व्होट बँक दुर्लक्षित करण्याइतपत नव्हती.
नव्हती
मग ह्या पातळीवरती ज्या घडामोडी झाल्या आणि अमित राजकीय आरक्षण बदलत राहतात जिल्हा परिषदेची, अमित पाटलांना ही मोठी संधी होती. ही संधी जर गेली असती, गमवावी लागली असती तर भविष्यात जिल्हा परिषदेत नेतृत्व करायला लवकर संधी मिळण्याची पण शक्यता नव्हती. त्यामुळे मग अमित पाटलांनी आमदार घराशी पहिल्यांदाच असं झालंय की विजय अण्णाचं कुटुंब आमदार कुटुंबाशी फारकत घेऊन स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरलं.
घेतलं.
वास्तविक इलेक्शन उभा राहिली <clears throat> किंवा उभा राहण्याच्या अगोदरपासून अशी चर्चा होती की अमित पाटील तिथं काँग्रेसचे उमेदवार राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर म्हणजे शरद पवार गटाच्या पाठिंब्यावर असतील, कारण जिल्ह्यातली समीकरणं बघितली तर. पण तिथं तो एक धक्का उमेदवारी देताना पण बसला आणि नेमकंच त्या फॅक्टरवरती मग संजय काकांनी जी भूमिका घेतली त्याच्यावर आपण पुढे चर्चा करूया.
नक्कीच. आता तसं बलाबल पाहिलं तर तासगाव तालुक्यातल्या ज्या ह्या सहा जिल्हा परिषद आहेत त्याच्यामध्ये फक्त सावळजची अनुसूचित जातीसाठी आरक्षित होती, उर्वरित सगळ्या जिल्हा परिषद ह्या सर्वसाधारण वर्गासाठी खुल्या होत्या.
बरोबर,
त्यामुळे एकूणच या निवडणुकीमध्ये तशी रसिकेच आपल्याला दिसून आली का?
शंभर टक्के झिरो रोस्टर पद्धतीने आरक्षण सुरू होण्यापूर्वी अनेक सत्ताधारी जे जिल्हा परिषद सदस्य होते, म्हणजे स्टँडिंग जिल्हा परिषद सदस्यांनी आम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही अशीच भूमिका घेतली होती काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी.
हम्म. घेतलं
पण जसं शासनाचं धोरण बदललं आणि आपल्यात रोस्टर शून्य रोस्टरनं आरक्षण फेर आरक्षण पडलं.
हो, आज बदलला
फेर आरक्षण पडल्यानंतर आपला तुम्ही म्हणताय तसं सावळज गट सोडला तर राहिलेल्या पाच गटात सर्वसाधारण आरक्षण पडलं आणि जे निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नव्हते त्यांनी पुन्हा शड्डू ठोकून निवडणुकीच्या रिंगणात उतरवले.
सावळज ते सगळे इच्छुक
आणि जिथं सर्वसाधारण जागा आहे तिथं इच्छुकांची भाऊगर्दी शंभर टक्के असते. ॲक्च्युली तासगाव तालुक्यातला ग्रामीण भागातला बेस हा पारंपरिक पद्धतीनं आर आर पाटील गटासोबत राहिलेला आहे आणि आर आर पाटील गटाचं पारडं जड आहे, त्यामुळं आबा गटातच इच्छुकांची भावगर्दी जास्त होते.
जास्त होती.
संजय काका गटात इच्छुकांना मर्यादा होते, म्हणजे अपवाद एखादा दुसरा इच्छुक होता.
काही ठिकाणी इच्छुकांना संजय काकांनी फोर्सफुली उभा केलंय अशी पण चित्र आता यादी बघितल्यानंतर दिसून येते.
लक्षात येते. आता हे झालं एकूण उमेदवारांच्या निवडीबाबतचं. पूर्वीपासूनचं या तालुक्याची एक मेंटॅलिटी कशी होती किंवा इथलं एक राजकारण कसं असेल, चिंचणीभोवती माजी खासदार संजय काका पाटील यांचं राजकारण चालायचं आणि अंजनी म्हणजे सावळज या गटामध्ये रोहित पाटील किंवा आर आर पाटील गटाचं असायचं. पण यावेळेला अगदी नेमकं उलटं झालं. जरी अंजनीची जिल्हा परिषद आबा गटाकडे गेली असेल किंवा रोहित पाटील गटांच्याकडे गेली असेल, पण दोन पंचायत समितीचे गण मात्र संजय काका गटाकडे गेले आणि अगदी नेमकं इथं सुद्धा उलटं झालं. म्हणजे चिंचणी हा जिल्हा परिषद गट पूर्वीपासून संजय काकांच्याकडे असायचा, तिथं तिथला जिल्हा परिषद हा काकांचाच असायचा, पण तसं न होता ह्यावेळेला तो रोहित पाटील गटाकडे गेला आणि खालचे दोन पंचायत समिती गण मात्र संजय काकांच्याकडे राहिले. हे नेमकं थोडंसं ह्यावेळेला वेगळं झालं असं वाटतंय का?
शंभर टक्के दोन्ही ठिकाणी इतिहासच घडलाय असं म्हणावं लागेल. कारण आर आर आबांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांना कधीही म्हणजे मनोमिलनाचा अपवाद सोडला त्यांचा तर कधीही आबांचा आबांना मानणारा तिथं जिल्हा परिषद सदस्य चिंचणी गटातून निवडून आलेला नाही.
हम्म. आलेलं नाही आहे.
आणि चिंचणी जिल्हा परिषद गट हा संजय काकांचा हक्काचा बालेकिल्ला जो हुकमी निवडून आलेला होता.
एक्कावन्न
आणि सावळज जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण हा आर आर आबांचा बालेकिल्ला समजला जायचा की जिथं विरोधी सदस्याला कधीही संधी मिळाली नाही.
नव्हते.
यावेळेला मात्र अनेक नाट्यमय राजकीय घडामोडी झाल्या. पहिल्यांदा आपण चिंचणीच्या बाबतीत बोलायचं झालं तर चिंचणीत कुटुंबातच कलह होता, म्हणजे संजय काका एकीकडं आणि त्यांचे बंधू अविनाश पाटील काका हे दुसरीकडं असा विषय होता.
बरं. अवी काका
अवि काकांच्या सोबत आत्ता जे विजय झालेले आहेत अक्षयभैया पाटील हे त्यांच्यासोबत आणि ते तुतारीच्या चिन्ह चिन्हावर निवडणूक लढवण्यास ठाम होते. अर्थात उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी अनेक खलबत झाली होती की जेणेकरून अक्षय पाटील यांनी अपक्ष लढावं किंवा मग घड्याळाच्या चिन्हावर लढावं अशा अनेक चर्चा गाव पातळीवर होत होत्या. गावासमोर सुद्धा धर्मसंकट होतं की नेमकं कोणाच्या पाठीमागे जायचं. संजय काका गटाकडून प्रभाकर पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. प्रभाकर पाटील या निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय एंट्री करतील असं दिसत होतं, पण ज्या काही चिंचणीत ज्या नाट्यमय घडामोडी झाल्या त्यात मग दोन्ही म्हणजे तुतारी आणि घड्याळ ह्यापेक्षा चिंचणीकरांचा विजय झाला असं मला तिथं म्हणायचं आहे.
लॉन्चिंग
कारण तुतारी आणि घड्याळ यांच्याहीपेक्षा चिंचणीकरांनी जो काही कलह मिटवण्यासाठी पुढाकार घेतला त्यावेळेला संजय काकांनी दोन पावलं माघारी घेतली. अर्थात राजकीय वजाबाकी संजय काकांची त्या ठिकाणी झाली. शंभर टक्के निवडून येणारी हक्काची सीट संजय काकांनी तिथनं दुसरा पण उमेदवार दिला नाही.
शीट सोडायला लागले.
हे त्याच्यापेक्षा पुढं की प्रभाकर पाटील यांच्याऐवजी महेश पाटील यांना उमेदवारी देण्याचा पण एक पर्याय त्यांच्यासमोर होता, मात्र त्यांनी महेश पाटलांना पण उमेदवारी दिली नाही.
बरोबर.
तो पूर्ण मतदारसंघ अक्षय पाटील यांना दिला. किंबहुना अक्षय पाटलांना उच्चांकी मता मताधिक्यानं निवडून आणण्याचं आवाहन पण संजय काकांनी चिंचणीत केलं होतं.
निवडून आणले.
हा तिथला एक फॅक्टर आहे. मग त्याच त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून रोहित पाटील यांच्या गटाकडे अविनाश काकांनी भूमिका घेत तिथं पण घड्या सॉरी तुतारीच्या चिन्हावर पंचायत समितीला उमेदवार दिला नाही. अर्थात रोहित पाटलांना हा निर्णय पटला नसल्यामुळं त्यांनी शिंदे म्हणून उमेदवार आहेत त्यांना विशाल शिंदे यांना शेवटच्या टप्प्यात पुरस्कृत केलं आहे.
विशाल सिंग पुरस्कृत केलं.
पण तिथं तुतारीचा उमेदवार पंचायत समितीला नव्हता. म्हणजे कुमट्यातनं जे महेश पाटलांना तिथं उमेदवारी दिली होती पंचायत समितीला, त्यांच्या विरोधात रोहित पाटलांना पुरस्कृत उमेदवार द्यायला लागला. अर्थात तिथं चिंचणीकरांचं अंडरस्टँडिंग वरचढ ठरल्याचं दिसून येतंय. पण ह्या सगळ्या कौटुंबिक गोळाबेरजेत संजय काकांची तिथंच पिछेहाट जिल्हा परिषदेला झालेली आहे हे मात्र निश्चित. दुसऱ्या बाजूला सावळज जिल्हा परिषद गटात मात्र रोहित पाटलांचा जो राजकीय निर्णय आहे, नगरपालिकेला नगराध्यक्ष पदाच्या पातळीवरती जी परिस्थिती झाली होती तीच परिस्थिती तिथं झाली.
अगदी तीच परिस्थिती.
व तो निर्णय अनाकलनीय आहे म्हणजे कार्यकर्त्यांसाठी. तिथं ते त्यांचा तो निर्णय का घेतला त्यांना माहीत असेल. ॲक्च्युली त्या सावळज पंचायत समिती गणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिथं सागर पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी पंचायत समिती सभापती संजय दादा पाटील ही दोन नावं अग्रेसर होती.
बरोबर,
दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळेल अशी शक्यता व्यक्त होत होती.
असं अपेक्षित होतं.
पण अनपेक्षितपणे त्यांनी पी डी पाटील नवीन नाव पुढं आणलं आणि राजकारणात तसा चेहरा तालुक्याच्या नौकाचा आहे, त्यांना उमेदवारी रोहित पाटलांनी दिली. त्यामुळे चंद्रकांत बापूंना मानणारा गट तिथं नाराज झाल्याचं दिसून येतंय. मतदानाची जर आकडेवारी बघितली तर सावळज गटात कधीही मताधिक्य मिळत नव्हतं, ते यावेळेला मत <coughs> काटावरचं का असताना मताधिक्य पंचायत समितीच्या संजय काकांच्या उमेदवाराला मिळालंय.
नव्हतं.
संजय दादांची जी बंडखोरी आहे त्या बंडखोरीत तिने जे मतदान घेतलंय ते पण लक्षणीय आहे. म्हणजे मला वाटतंय संजय दादांना जी मतं मिळाली सावळजमध्ये <clears throat> सव्वीसशे पाच मतं मिळाले संजय दादांना.
दोन हजार
त्यामुळे ही मतं निर्णायक ठरली तिथला निकाल फिरवण्यासाठी. म्हणजे चंद्रकांत बापू गटाची भूमिका सावळजची आणि संजय दादांची भूमिका यामुळे कधी नव्हे ते संजय काकांना सावळज पंचायत समिती गणात विजय मिळालाय.
यश आलं
सोबतच वायफळे गणात सुद्धा यापूर्वी सामना झाला होता, सुखदेव पाटील यांच्या पत्नी मागच्या निवडणुकीला रिंगणात होत्या, त्याच वेळेला रोहित पाटील गटाकडून वायफळ्यातच उमेदवारी दिली होती. दोन्ही गा एकाच गावात दोन्ही उमेदवार असल्यामुळे तिथं काट्याची टक्कर झाली होती आणि डोंगरसोनीकरांचं नेहमीच झुकतं माप रोहित पाटलांना राहिलं होतं. त्यामुळे तो तिथं सुखदेव पाटलांना मागच्या निवडणुकीत त्यांच्या पत्नीला पराभव करावा पराभवाला सामना करावा लागला होता. पण या वेळेला संजय काकांनी सुखदेव पाटलांना अपेक्षित उमेदवारी देणं होतं दिली. रोहित पाटलांनी मग <coughs> सुखदेव पाटलांच्या विरोधाला विरोध म्हणून वायफळ्यात उमेदवारी देणं अपेक्षित असताना त्यांनी डोंगरसोनीत उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. डोंगरसोनी नेहमीप्रमाणे रोहित पाटील गटासोबत राहिली, पण सुखदेव पाटलांनी वायफळे गाव एक करण्याचा निर्णय घेतला.
राहिले,
तिथं रोहित पाटलांचा एक गट पण सुखदेव पाटलांना सपोर्टला आला होता, त्यामुळे तिथं त्यांना लक्षणीय मताधिक्य मिळालं. आणि तिथं पण मग आणि उमेदवार थोडा सुखदेव पाटील मुरलेला उमेदवार असल्यामुळं पण तो एक फॅक्टर होता. एकंदर जितेंद्र जांभरे <coughs> थोडेसे तालुक्याच्या राजकारणात नौके होते, त्याचा थोडाफार फटका बसलेला दिसून येतोय.
नौके आले
त्यामुळे सावळज जिल्हा परिषद गटातील दोन्ही गणात संजय काकांना यश मिळालं ते ह्या निर्णय क्षमतेचा त्याचा एक परिणाम असावा असं मला वाटतंय.
नक्कीच तुम्ही म्हणला ते बरोबर आहे अगदी, की दोन्ही गटांना पण यावेळेला उमेदवारी देत असताना काही वेळेला दोन्ही गटाची दमछाक झालेली आहे. म्हणजे एकीकडे वाढलेली भाऊगर्दी, त्यांना थांबवणं, त्यांची नाराजी दूर करण्यासाठीची दमछाक, आणि दुसऱ्याकडं अशी परिस्थिती होती की उमेदवार शोधण्याची साठीची दमछाक. त्याच्यामध्ये दोन्ही पार्टीने किंवा दोन्ही नेतृत्वामध्ये एक कस लागला. त्याच्यामध्ये दोन्ही आता पार्ट्यांचे जे उमेदवार आपण बघितले तर फिफ्टी पर्सेंट हे जुने जाणकार होते आणि फिफ्टी पर्सेंट नवीन चेहरे होते. तिथं रोहित पाटलांनी जिथं जिथे नवीन चेहऱ्यांना संधी दिलं तिथं त्यांना अपयश आलेलं आपल्याला दिसतंय. पण संजय काकांच्या बाबतीत तसं झालं नाही. अगदी त्यांनी दोन पद्धतीचे जे चेहरे दिले, एक जुने जाणकार पण दिले आणि नवीन चेहरे दिले. इथं न तसं होतं, अगदी त्यांच्या जुन्या चेहऱ्यांना काही ठिकाणी डावललं, उदाहरणार्थ विसापूरमधलं म्हटलं तर, पण बऱ्याच ठिकाणी नवीन चेहऱ्यांना आहे अशी लोकांनी चॉईस घेतलेला आहे. म्हणजे ऋषी ऋषी वेर्णेसारखा एखादा नौका चेहरा, ते असं पण झालेलं आहे. म्हणजे नक्कीच ह्या सगळ्या प्रक्रियेतून लोकांनी जो निकाल किंवा कौल दिलाय तो अगदी संमिश्र दिलेला आहे, बरोबर ना?
शंभर टक्के आत्ताचा जर जिल्हा परिषद पंचायत समितीचा निकाल आपण बघितला तर त्या निकालानं कोणी हुरळून जावं असाही निकाल नाही, किंबहुना हुरळून जाणाऱ्या नेतृत्वाला जमिनीवर येण्यासाठी हा एक संदेश मतदारांनी दिलाय असं पण दिसून येतंय.
नक्की नाही,
तासगाव पंचायत समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच म्हणजे आबा काका मनोमिलनाच्या काळात काका गटाला सत्तेत जाण्याची संधी पंचायत समितीत मिळाली होती, तो अपवाद सोडला तर आमने सामने निवडणुकीच्या रिंगणात येऊन सत्तेत जाण्याची पहिली संधी संजय काका गटाला मिळाल्या आणि ॲक्च्युली ही संधी मिळत असताना अनेक राजकीय उलटफेर झालेले बघायला मिळाले.
संधी मिळाली होती.
ह्या उलतापालतीत संजय काका गटाचे जे विजयी झालेले आपण उमेदवारांची यादी बघितली तर अनेक तुल्यबळ आणि ताकदीचे उमेदवार दिसून येतात. नेमकी ह्याच्या उलट परिस्थिती रोहित पाटील यांच्या गटात आहे. पंचायत समितीच्या उमेदवारात येताना एखादा दुसरा अपवाद सोडला तर अनेक ठिकाणी तुल्यबळ ताकदीचे उमेदवार दिले नाहीत. काटा लढत होईल अशा पद्धतीने ज्या उमेदवाऱ्या द्यायला पाहिजेत, म्हणजे मगाशी उदाहरण दिलं तसं वायफळ्यात उमेदवारी द्यायला पाहिजे होती किंवा सावळदच्या उमेदवारीचा जो घोळ झालाय, अशा अनेक ठिकाणी जो घोळ झालाय ह्या घोळामुळं पंचायत समितीला रोहित पाटील गट पहिल्यांदाच बॅकफुटवर आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे.
आणि बॅकफूटचं तुम्ही जर म्हणताय तर आकडे बघितले तर खूप वेगळ्या पद्धतीचे आकडे आहेत. एकूण बारापैकी संजय काका गटाला आठ, तर रोहित पाटील गटाला तीन आणि भाजपला एक अशी संमिश्र झाली.
बरोबर बरोबर.
म्हणजे एकूण निर्विवाद सत्ता संजय काका गटाची आलेली आहे. आता लोकसभेचा पराभव, त्यानंतर विधानसभेचा पराभव, त्यानंतर नगरपालिकेचं यश, असा संजय काका गटाचा आलेख हा चढता राहिला. यात रोहित पाटील म्हणजे लोकसभेला त्यांनी केलेलं काम, त्याचा त्यांना मिळालेले मताधिक्य आणि विधानसभेला स्वतः त्यांची उमेदवारी, त्यांना आलेलं यश, या सगळ्या घडामोडीत बघितलं तर नाही म्हटलं तर वर्ष दीड वर्षाचा कालावधी केला आहे. वर्ष दीड वर्षानंतर सुद्धा दोन्ही नेत्यांच्यामध्ये हे ठोकताळे फिक्स असतील की ह्या ह्या गावामध्ये किंवा ह्या ह्या गणातून आपल्याला एवढे एवढे मिळालेले. असं असताना सुद्धा हा नेमका जो बदल झाला तो एकदम विचित्र आहे, म्हणजे कुणालाही न कळण्यासारखा, अनाकलनीय आहे. म्हणजे मगाशी आपण म्हणलो त्या पद्धतीनं Manerajuri sorry Chinchani home ground दुसरीकडे गेलं आणि त्यांचं सावळज होम ग्राउंडसुद्धा दुसरीकडे गेलं, असं वेगळ्या पद्धतीनं झालं आहे. आता हा मगाशी आपण चिंचणीचा पण चर्चा केली, सावळची पण केली, अगदी सेम त्या पद्धतीने ज्यावेळेला आपण म्हणे ह्याच्यामध्ये जाऊ, मांजर्डे गणामध्ये जाऊ. मांजर्डे गण हा पूर्वीपासून हा त्यातली बरीच गावं आहे खानापूर आटपाडी किंवा मतदारसंघाला जोडल्यामुळे एकवीस गावं तिकडं आहेत. त्या मतदारसंघावरती म्हणजे संजय काका, रोहित पाटील यांचा जसा प्रभाव आहे अगदी त्याच पद्धतीने तिकडून सुहास बाबर आणि सदा पाटील, वैभव पाटलांचा पण प्रभाव आहे. त्यामुळे त्या गावातली ठोकताळी मांडत असताना आपल्याला बऱ्याच वेळेला अडचणी यायच्या की नेमका तिथं प्रभाव कोणाचा, नेमका कुठला गट काम करतोय, हे सगळं होत होतं. आता त्याच्यामध्ये प्रमोद शेंडगे माजी जिल्हा परिषद सदस्य होते, समाज कल्याण सभापती होते, त्यामुळे ते दावेदार असतील असं आपल्याला वाटत होतं. आणि अगदी त्या म्हणजे एका म्हणजे एकत्रित सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला सगळ्या लोकांना अशी वाटत होते की दोन्ही गट एकत्रित बसतील, त्यांचं काहीतरी अंडरस्टँडिंग असेल, जागा वाटपाचा निर्णय ठरेल, त्याच्यामध्ये चिंचणी, मणे, मांजर्डे किंवा विसापूर यापैकी दोन गण काहीतरी मागणी चालली होती, गट चालली होती. त्याच्यामध्ये मांजर्डे कदाचित तिकडे जाईल अशी शक्यता होती. पण सुरुवातीपासूनच ज्यावेळेला मोहन पाटील यांनी जी उमेदवारीच्या बाबतीत ती अग्रेसिव्ह भूमिका घेतली होती त्यामुळे तिथं त्यांना डावलणं शक्य झालेलं नाही. पण या सगळ्या घडामोडीमध्ये सुद्धा तिथले जर आकडेवारी आपण बघितले, आता आपल्यासमोर आलेत मांजर्ड्यामधले, त्याच्यामध्ये मग मोहन पाटलांना अतिशय अत्यल्प आहे, तर मांजर्डे गणातल्या पंचायत समिती सदस्याला पण चांगलं मतदान आहे आणि अगदी तिकडं पेड गणातल्या पण उमेदवाराला ते अतिशय अत्यल्प आहे. म्हणजे तिथली नेमकी काय परिस्थिती झाली असेल, विचित्र पद्धत झाली असेल मताच्या आकडेवारीमध्ये
ॲक्च्युली मांजर्डे गण हा जरी विस विधानसभेला खानापूर आटपाडीत असला तरी या वेळेला तिकडच्या नेत्यांनी कुठलाच हस्तक्षेप केल्याचं दिसून येत नाही.
केलेलं दिसत नाही,
मांजर्डे गणाची निवडणूक लढवत असताना ॲक्च्युली ज्या दिवशी निवडणूक उभा राहिली म्हणजे हे दोन्ही उमेदवार असणार हे स्वाभाविक दिसून येत होतं. म्हणजे रोहित पाटील गटाकडून मोहन नाना पाटील आणि संजय काका गटाकडून सचिन पाटील हे उमेदवार असणार हे चित्र पहिल्यापासून स्पष्ट होतं. यात कुठली संदिग्धता नव्हती किंवा दुसरा कुठला स्पर्धक पण नव्हता. ज्या दिवशी निवडणूक उभा राहिली मांजर्डे गटातली एकंदरीत गावांच्यावरती नजर टाकली मग त्या वाड्या, हातनूर, हातनूरचं जर बघितलं तर सगळं गाव एकतर्फी रोहित पाटलांच्या सोबत असणारं गाव होतं. मांजर्डे, आरवडे, बस्तवडे हे रोहित पाटलांना चांगली व्होट बँक देणारी गावं आहेत. त्यामुळं तिथं जिल्हा परिषदेचा उमेदवार रोहित पाटलांचा सहजगत्या निवडून येईल असं राजकीय जाणकारांना, त्यांच्या गटातल्या लोकांना पण वाटत होतं.
वाटत होतं
एकतर्फी असणारी निवडणूक जसजसा प्रचार पुढे जाईल तस तसं मात्र रंगत आली आणि स्पर्धेत आले सचिन पाटील. म्हणजे प्रॉपर ते मतदानावरती जर नजर टाकली तर मा हातनूरसारख्या ठिकाणी अपेक्षित मताधिक्य मोहन पाटील यांना मिळालं नाही. पेडमध्ये पेडमध्ये उमेदवारी दिल्यानंतर मोहन पाटलांना लीड मिळेल असं वाटत होतं, पण मो पेडमध्ये तर लक्षणीय पिचायत मोहन पाटलांची झालेली दिसून येत्या.
वाटत होतं
तिथं प्रमोद शेंडगेंची उमेदवारी, अर्थात तिथं संजय काकांच्या दोन गटात टोकाचे मतभेद होते, पण तिथं संजय काकांनी सचिन पाटलांनी पुढाकार घेऊन हे सगळे मतभेद मिटवले आणि हे करत असताना दुसऱ्या बाजूला जो उमेदवार दिलाय तो नौका तरुण चेहरा रोहित पाटलांनी दिलाय. चेहरा तरुण आहे पण तो राजकीय घराण्यातलाच आहे.
बरोबर
तिथं अन्य काही नेते तयार होते, तयार झालेले आहेत, जिथं त्यांना सुप्त महत्वाकांक्षा आहे की आम्हाला ही निवडणूक लढवता यावी. मुळात हाच घोळ मागच्या जिल्हा परिषदेला पण आबा गटात झाला होता, तो रिपीट मतदानातनं झालाय.
झाला होता, बरोबर, त्याचाच फटका बसला होता.
आता उघडपणे झाला नाही पण मतदानातनं झालेला हे दिसून येतंय. कारण प्रत्यक्ष बघितलं तर मग प्रमोद शेंडगेंच्या विरोधात असणारी गटबाजी नाराजी बघितली तर पेडमधनं मताधिक्य तिथं सौरभ पाटील यांना मिळायला पाहिजे होतं, पण त्या पेड गणामुळंच, पेड गावामुळं प्रमोद शेंडगे विजयी. प्रमोद शेंडगे पेड वगळ वगळता माझ्या माहितीप्रमाणे बहुतांश गावात पिछाडीवरच आहे, पण पेडनं जे एकतर्फी मताधिक्य दिले त्यात प्रमोद शेंडगेंचा विजय झाला आहे. त्याचा थोडाफार फायदा सचिन पाटील यांना पण झाला आहे. मांजर्डे गणात आल्यानंतर मात्र तिथं युवराज पाटलांच्या माध्यमातून जी दिलेली उमेदवारी आहे विद्याराणी चव्हाण आणि आरवडे गावचं मतदान थोडंसं युवराज पाटील वर्षानुवर्ष आरवड्यात सत्तेत आहेत, त्यांचा तिथं अंमल आहे. दुसऱ्या बाजूला नेहा पाटील यांना तिथनं धनाजी नानांच्या घरातच ती उमेदवारी दिलेली असल्यामुळं विरोधी गटात असणारे मतभेद ह्या निवडणुकीत थोडेफार कमी झाले, पण त्यांना मताधिक्यापर्यंत पोहोचता आलं नाही.
नेहा पाटील जाता आलं नाही,
तिथं मला वाटतं साडेतीनशेच्या आसपास काहीतरी आरोडे गावात मताधिक्य त्यांना मिळाले, किंबहुना पाच पन्नास मतं सचिन पाटलांना त्या गावात जास्त आहेत.
जास्त मिळाले, जास्त आहेत,
मांजर्डे आणि आरवड्यातल्या मताधिक्यामुळे मोहन नानांची उमेदवारी विजयापर्यंत पोहोचलेली आहे.
पोचले
अन्यथा जो एकतर्फी सामना दिसत होता तो काही वाटला नाही.
वाटत होतं,
मोहन नानांना जे काही मताधिक्य मिळालंय, मला वाटतं मोहन नानांना मिळालेलं मताधिक्य आहे नऊशे अठरा, म्हणजे एकतर्फी, म्हणजे सुरुवातीला तीन हजाराच्या वर उमेदवार विजयी होईल असं वाटत होतं, पण नऊशे अठरा पर्यंत ते आलेत.
काटा लढत झाली,
अर्थात विजय विजय असतो. आणि मोहन नाना आणि चव्हाण आरोडे दोन्ही उमेदवार रोहित पाटलांचे, ॲक्च्युली मांजर्डे सुद्धा रोहित पाटलांचा बालेकिल्ला आहे. मागच्या वेळेला अपघातानं प्रमोद शेंडगे जिल्हा परिषदेला विजयी झाले होते, पण तो अपघात नसून संजय काकांचा तिथं वोटबँक तयार झाले हे ह्या प्रमोद शेंडगेंच्या विजयानं दाखवून दिले.
तयार झाले. नक्कीच. आता मांजर्डे गणातली तुम्ही म्हणला तशी म्हणजे थोडीशी स्थित्यंतरे झाली, बदल झाला, एक चूक पुन्हा दुसऱ्यांदा केल्यानंतर कशी महागात पडते याचं आपल्याला तिथं चित्र दिसलं. अगदी त्याच पद्धतीने त्याच्या शेजारी असलेला जो विसापूर पण जो जिल्हा परिषद गट आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आपल्याला दिसते. म्हणजे विसापूर गणामध्ये संजय काका पाटील यांचे अगदी निकट व निकटवर्ती म्हणजे अगदी विश्वासू म्हणतात ते सुनील जाधव होते आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत इकडून राष्ट्रवादीमधून रोहित पाटील गटाकडून त्यांच्या पण घराण्याशी एकदम विश्वासू आणि एकनिष्ठ असलेले रवींद्र पाटील होते. त्यामुळे तिथं सुद्धा दोन नेत्यांची थेट प्रतिष्ठा पणाला लागली होती. त्यामुळे तिथं पण सुद्धा काटा लढत आपल्याला दिसून आली. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या विसापूर गणामध्ये मागच्या पंचवार्षिकला सुनील भाऊनी निवडणूक झाल्यानंतर सांगितलं की मी आता राजकीय संन्यास घेतोय, इथून पुढं निवडणूक लढणार नाही तुम्ही म्हटला त्या पद्धतीनं, पण आरक्षणाचं रोस्टर बदललं आणि पुन्हा सर्वसाधारण झाल्यामुळं या सगळ्या नेतेमंडळींच्या पुन्हा आशा पल्लवित झाल्या. अगदी अर्जुन बापूंनी सुद्धा अगदी शेवटच्या इलेव्हन्थ आवरला आपली उमेदवारी जाहीर केली होती. म्हणजे आणि त्याचाच परिणाम बोरगाव पंचायत समितीमध्ये होता. आता दोन्ही दिग्गज नेत्यांचा हा नेहमी टच लोकांशी असायचा, तिथं नेमकी काय परिस्थिती होती काही सांगता येत नव्हतं. पण सगळ्या निकाल ह्या निवडणुकीनंतर जो निकाल आपल्या हातामध्ये आला तिथं मात्र पुन्हा वेगळं चित्र आपल्याला दिसलं. अर्जुन पाटलांचा लोकांनी चॉईस घेतला आणि विधानसभेला सॉरी पंचायती समिती गणामध्ये सुनील जाधवांचा घेतला आणि तिकडं निवास नानांचा घेतला. म्हणजे तिथं सुद्धा नेमकी अशीच परिस्थिती झाली असेल का?
ॲक्च्युली विसापूर जिल्हा परिषद गट म्हणजे ज्या राजकीय चर्चा आपण वेगवेगळ्या लोकांशी भेटत असतो, चर्चा करत असतोय, ह्या चर्चेतनं विसापूर जिल्हा परिषद गट हा संजय काका गटांसाठी सकारात्मक दिसतोय अशी चर्चा राजकीय वर्तुळात होती. रोहित पाटलांना तिथं धक्कादायक निकालाला सामोरं जावं लागेल असं बोललं जात होतं. किंबहुना ग्राउंडवर वस्तुस्थिती पण तशी दिसून येत होती. विसापुरात मागच्या जिल्हा परिषदेचा जो सामना आहे तो सेम सामना पुन्हा झाला, अर्जुन बापू विरुद्ध सुनील पाटील. दोघांनी तलवारी मॅन केल्या होत्या, पण रोस्टर बदललं, सर्वसाधारण आरक्षण पडलं, पुन्हा दोघेच रिंगणात उतरले, कारण तिथं पर्यायी उमेदवार पण त्या ताकदीचे दो दोन्ही पक्षांना मिळाले नव्हते, त्यामुळे दोघं पुन्हा रिंगणात उतरवले.
लागला बरोबर रिंगणात आले, तयार झाले
हे होत असताना सगळ्यात महत्त्वाची लढत जी होती ती विसापूर पंचायत समिती गणातली, म्हणजे लोकांची जी चर्चा आहे त्यानुसार दोन्ही नेत्यांचे दोन चाणक्य एकमेकांच्या विरोधात उभा होते. म्हणजे सुनील जाधव एकीकडं संजय काका गटाकडून, दुसरीकडून रवींद्र पाटील आर आर पाटील गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते.
रवी पाटील
या दोन्ही नेत्यांचा जो बेस आहे ते त्यांचं गाव हा तर होताच, म्हणजे रवींद्र पाटील पुंदीतनं मताधिक्य घेतील, सुनील जाधव हातनोलीतनं घेतील आणि विसापुरात जिकडं कल जाईल तिकडं तो निकाल लागेल असं बोललं जात होतं.
त्याच्यानुसार
मग निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात विसापुरात थोडं निगेटिव्ह वातावरण अर्जुन बापू रवींद्र पाटील यांच्यासाठी दिसून येत होतं, त्यामुळे ह्या शिटा अडचणीत येतील अशी चर्चा होती. पण निकालाचं जर चित्र बघितलं आपण तर ॲक्च्युली धामणी पाडळी ही पारंपरिक संजय काका गटासोबत जाणाऱ्या गावात थोडंफार लीड काटावरचं रवींद्र पाटलांना मिळाले, तिथं दुरुस्ती झाली. पण अनपेक्षितपणे जी चर्चा, जी ग्राउंडवर रियालिटी होती त्या रियालिटीला छेद देत विसापुरात सुनील पाटील यांची पिछेहाट झाली. तिथं अर्जुन पाटील पुढे गेले, पण अर्जुन पाटील पुढे जात असताना तिथं अर्जुन पाटलांपुरतंच ते पुढे गेल्याचं दिसून येतंय.
लीड होते
मात्र रवींद्र पाटलांना अपेक्षित मतं सुनील पाटील म्हणजे विसापूर गणात मला वाटतंय नव्वद शहाण्णव साधारणतः शंभर मताचं मताधिक्य अर्जुन पाटील यांना आहे, पण तिथं रवींद्र पाटील यांचा पराभव झाला.
रवी पाटील
म्हणजे रवींद्र पाटलांना मला वाटतं एकशे चौऱ्याहत्तर मतांना सुनील जाधव विजयी झाले.
पराभव मतांचं
तर अर्थात हातनोलीत त्यांना जे मिळालेलं मताधिक्य ते लक्षणीय आहे हातनोलीतलं.
लक्षणीय आहे.
आणि सोबत मग विसापूर गावात जे त्यांनी काही केलं असेल तो कनेक्ट विसापूर गावात असेल तो हा ह्या दोन चाणक्यांच्या लढाईकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो असा आहे. आणि राहिला विषय बोरगाव गणाचा, तर बोरगाव गणात बोरगाव गण हा पारंपरिक <clears throat> आर आर पाटलांचा बालेकिल्ला आहे. मागच्या निवडणुकीत बोरगाव ह्या गावामुळेच अर्जुन बापूंचा विजय झाला होता.
अर्जुन बापू निवडून आले,
मग तर यावेळेला सुनील भाऊंना ते नाकारलेलं दिसून येते. कदाचित मग सुनील भाऊंचा ह्या सगळ्या गावांशी असलेला कमी झालेला कनेक्ट हे पण कारण असू शकते. अर्जुन पाटील विकास सोसायटीच्या माध्यमातून असोत किंवा मग त्या द्राक्ष उत्पादकांच्या नुकसान पीक विम्याच्या पातळीवर असो लोकांशी कनेक्ट असतील, हा एक फॅक्टर आहे.
कनेक्ट आहे.
दुसरा फॅक्टर तिथं भाजपचा एक उमेदवार आहे ज्यांना लक्षणीय मतं तिथं घेतलेली दिसून येतात, अमित माने.
अमित माने
अठराशे त्र्याण्णव मतं त्यांना पडलेत आणि अर्जुन बापूंचा एक हजार अडुसष्ट मतांनी विजय झालाय. मग हा भाजपचा फटका नेमका कोणाला बसलाय ह्याच्यावरती पण त्या निकालाचं चित्र. आणि मला असं वाटतं एकंदरीत बघितलं तर भाजपच्या उमेदवाराला उमेदवाराचा फटका सुनील पाटील यांना पण बसलेला दिसून येतोय.
बसलेलं
आणि मग बोरगाव पंचायत समिती गणात मात्र कल्पना पाटील यांचा सातशे शहात्तर मतांनी विजय झाला आणि अर्थात त्या अपवाद एखादा सोडल्या गावाचा, एक दोन गावं बहुतेक, तर सगळ्या गावात त्यांना पंचायत समितीला मताधिक्य आहे.
लीड आहे,
बोरगावमध्ये पण त्यांना चांगलं मताधिक्य मिळालं.
चांगलं झालेलं आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.